नमस्कार, मी शुभमराज, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पाहूयात ही विशेष बातमी. सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय कोल्हापूरद्वारा दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी न्यासांचे हिशोब पत्रकांबाबत कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेमधून विश्वस्त, वकील तसेच या संबंधित कर्मचारी यांच्याकरिता मोफत प्रशिक्षण देण्यात आलं. देशभक्त Ratnappa Kumbhar college of commerce, Bindu Chowk, Kolhapur या ठिकाणी हा शासकीय कार्यक्रम पार पडला. समाजात सामाजिक संस्थांचे स्थान लोकांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचं आहे. तथापि धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या दृष्टीने दरवर्षी नियमितपणे हिशोब पत्रके भरणे सुद्धा आवश्यक अनिवार्य आहे. तरी कार्यशाळेतील माहितीचा उपयोग करून सर्व न्यासांनी त्यांचे हिशोबपत्रके अद्ययावत करावीत. मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील अंदाजे साठ हजारहून एकूण नोंदणीकृत न्यासाच्या केवळ सात हजार न्यासाचेच नियमितपणे हिशोबपत्रके दाखल केले आहेत. तरी येत्या काळात हिशोबपत्रके दाखल न केलेल्या न्यासांवर सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियमानुसार कायदेशीर कारवाई सुरू केली जाणार आहे. याची नोंद विश्वस्तांनी घ्यायची आहे, असे प्रतिपादन माननीय धर्मादाय सह आयुक्त श्रीमती निवेदिता पवार यांनी सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय कोल्हापूरद्वारा आयोजित न्यासाचे ट्रस्ट हिशोबाचे पत्रकाबाबत कार्यशाळेमध्ये अध्यक्षपदावरून केले. सदर कार्यक्रम विश्वस्त, वकील, लेखापरीक्षक तसेच कर्मचारी यांच्याकरिता मोफत प्रशिक्षण मार्गदर्शन सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देशभक्त Ratnappa Kumbhar college of commerce या ठिकाणी आयोजित केले होते. सदर कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लाभला. सदर कार्यक्रमात सनदी लेखापाल श्री सुनील नागावकर यांनी सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियमातील महत्त्वाच्या तरतुदी आणि न्यासाचे प्रशिक्षण या विषयावर मार्गदर्शन केले. यावर सविस्तर कलमनिहाय चर्चा करण्यासोबतच ऑडिटर यांना किमान फी मर्यादा परिपत्रक काढण्याची गरज प्रतिपादन केली, ज्यामुळे विश्वस्तांनाही एक प्रकारचे उत्तरदायित्व येईल. तसेच जुन्या तरतुदीमधील निविदांवरील मर्यादा रुपये पाच हजार वरून सद्यस्थितीत रुपये पन्नास हजार करण्याची गरज असल्याचे प्रतिपादनही केलं. यानंतर सनदी लेखापाल श्री संजय व्हनबट्टे यांनी सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था आणि आयकर तरतुदी याबाबत सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या हवाला देत म्हटले की सर्व शैक्षणिक संस्था, वैद्यकीय संस्था यांनी विहित नमुन्यात पुस्तके ठेवणे आवश्यक आहे. मात्र जर त्यात त्रुटी असल्यास आयकर माफीवरील त्यांचा परिणाम होत नाही असे म्हटले. तसेच कॉर्पस फंडविषयी सविस्तर मार्गदर्शन केले आणि उपस्थितांच्या सर्व प्रश्नांना समाधानकारक उत्तरे दिली. सदर कार्यक्रमास न्यासाचे सचिव श्री मगदूम, सदस्य ॲडव्होकेट बाडकर पेडणेकर, प्राचार्य श्री पाटील, सहाय्यक धर्मादाय आयुक्त श्री वाळके यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शेणॉय निरीक्षण यांनी केले.